तुमचे मुलं अजूनही वाचन करत नाही आहेत. उन्हाळ्याच्या सुट्ट्या लागल्या आहेत, तर प्लीज मुलांकडनं आठ दिवसांचा मी आज सांगते अशा पद्धतीने अभ्यास घेऊन बघा, मुलं वाचन करायला लागतील. सर्वप्रथम आपण मी खूप पालकांचं बघितलेलं आहे, बऱ्याचशा मदर स्पेशली, की मुलं वाचन करत नाही तिथेच हारून जातात आणि त्यांना असं वाटते की आता सुरुवात कुठून करावी हेच त्यांना कळत नाही आहे. सर्वप्रथम आपल्या मुलांना सोपे म्हणजे दोन दोन अक्षरी टू लेटर वर्ड्स पहिले त्यांना वाचायला शिकवा. अगदी सोप्पं आहे. तुम्हाला ॲम, is, and ह्या गोष्टी पहिले त्यांना वाचायला शिकवा. जे जे टू लेटर वर्ड्स आहेत ते ऑन, ऑफ ह्या गोष्टी त्यांना आधी शिकवा. मिनिंग लगेच शिकवू नका. काय होतं, मुलांना शब्द वाचायला शिकवणं आणि सोबत मिनिंग शिकवणं यामध्ये इतका कन्फ्यूज होऊन जातात की मुलं एक पण नीट करत नाही. तर पहिला आपला टार्गेट आहे त्यांना वाचायला शिकवणं. तर मुलांना टू लेटर वर्ड्स पहिले शिकवा. त्यानंतर मुलांना थ्री लेटर वर्ड्स शिकवायचे, जसं can, fan, man, हॅन ह्या गोष्टी त्यांना शिकवा. मग कट, पुट, हट, बूट ह्या गोष्टी त्यांना शिकवा. म्हणजे थ्री लेटर वर्ड्स शिकवा. थ्री लेटर वर्ड्स शिकवून झाल्यानंतरून त्यांना ब्लेंडिंगकडे वळवा. म्हणजे कसं, त्यांना अर्धे अर्धे तुकडे करून शब्द वाचायला शिकवा. जसं फॉर एक्झाम्पल की त्यांना स्विमिंग हा शब्द आहे, तर पहिले S W I M swim आणि मग पुढे I N G इंग असं त्यांना तुकडे करून करून शब्द वाचायला शिकवा. दुसरी महत्त्वाची गोष्ट की ज्यांना पण मुलांना वाचन जमत नाही आहे त्या लोकांनी सर्वप्रथम त्या मुलांचा एक बेसिक कार्यक्रम आखा. तुमच्या मुलांना सर्व फ्रूट्सचे नेम यायला पाहिजे इंग्लिशमधून, फ्लावर्सचे नेम यायला पाहिजे, ॲनिमल्सचे नेम यायला पाहिजे, व्हेजिटेबल्सचे नेम यायला पाहिजे. मुलांना रोज पाच स्पेलिंग फ्रूट, फ्लावर, ॲनिमल्स असे त्यांना रोजचे फाय फाय स्पेलिंग्स जे आहेत ते त्यांना लर्निंग करून द्या. बघा, मुलांचा अर्धा जास्त अभ्यास हा पाचवी ते सहावीपर्यंत आपण बघायला गेलो तर डेलीवालाच असतो. जसं व्हेजिटेबल्स, फ्रूट्स, तुम्ही मुलांचे आज पण तुमचे जे मुलांचे टेक्स्टबुक्स असतील ते एकदा खोलून बघा, त्यांचे जे लेसन्स वगैरे आहेत ते सुद्धा त्याच्यावरच डिपेंड असतात. तर तुम्ही सर्वात आधी तुमच्या मुलांना पहिले जर तुमच्या मुलांना फ्लावर, फ्रूट, व्हेजिटेबल्सचे नेम इंग्लिशमधून येत नसतील तर ते शिकवून द्या. मुलांना सर्वात सोपं होतं ते करणं. त्यानंतरून आपण मुलांना बघू शकतो की मुलांना आपल्याला ह्या ज्या गोष्टी आहे ह्या गोष्टी two letter, three letter word शिकवा. याचा फरक खूप पडतो. तुम्हाला वाटत असेल की ही गोष्ट छो छोटी आहे, पण तुम्ही ही गोष्ट मी जशी सांगत आहे तसं करून बघा. या पेजला फॉलो करा. मी रेग्युलरली मुलांच्या वाचनाची सवय कशी लावायची आहे याच्यावर लेक्चर घेत असते, म्हणजे तुम्हाला ते व्हिडिओज माझे मिळत जातील. मुलांना रीडिंग लावण्याची सवय ही त्यांच्या बेसपासून असते. डायरेक्टच मुलं पूर्ण लाईन ती लाईन वाचत नसतात. तुम्ही वाचून दाखवा, मग मुलं वाचतील अशी अपेक्षा अजिबात करू नका. छोट्या छोट्या गोष्टींमधून पहिले वाचायला शिकवा. मुलांचे प्रोनाऊन्सिएशन्स कसे आहेत ते बघा. मुलं सी ए टी कॅट म्हणत आहेत का, मग सीचा क कसा आहे ते मुलांना पहिले सांगा.
जसं मुलं वाचन करतायत तर मुलांचे जे प्रोनाऊन्सिएशन आहे ते पहिले त्यांना चांगले करा. जसं A A for apple, A for astronaut, पण ए फॉर आपण ए फॉर ॲपल म्हणतो सर, एचा उच्चार हा ॲ आहे. ठीक आहे. तुम्ही एचे जेवढे पण बघा, ॲपल आहे, ॲम्ब्युलन्स आहे, ॲस्ट्रॉनट आहे, आंट आहे, याच्यात एचा उच्चार A double P L E apple नाही म्हणत, ए फॉर एपल नाही म्हणत, ए फॉर ॲपल म्हणत आहोत. तर हे मुलांना समजवणं खूप गरजेचं आहे. जर इथले कुणी पालक असतील की ज्यांना हे नियम नसतील माहिती, तर आमच्याकडे इंग्लिश रीडिंगचे क्लासेस ऑलरेडी मुलांसाठी अवेलेबल आहे. पूर्ण पंचवीस दिवसांचा कोर्स आहे आणि फी फक्त आणि फक्त चारशे नव्याण्णव रुपये आहे. रोज रात्री साडेआठ वाजता क्लास असतो. तुम्ही नक्की हा क्लास जॉईन करू शकता, जेणेकरून तुमच्या मुलांचं पंचवीस दिवसात वाचन नक्की आणि नक्की रिकवर होते. वाचन करत असताना मुलांना चुकल्यावर लगेच मारू नका. खूप महिला पटकन मुलांना मारतात आणि त्याच्यामुळे मुलांचा आत्मविश्वास कमी होतो. शांततेत समजवा. असे काही बुक्स मिळतात, त्या बुक्सवर आहे ना असे नावं लिहिलेले असतात. हार्डली पंचवीस तीस रुपयाचे ते बुक्स मिळतात, ज्याच्यावर असं लिहिलेलं आहे झटपट इंग्लिश शिका, इंग्लिश वाचन, आपल्या मुलांचं इंग्लिश, अपने बच्चों के लिए इंग्लिश, असे बुक्स आणा आणि ते बुक्स फॉलो करा. आणि दुकानात चौदा खडी मिळते, हां, बारा खडी नव्हे, चौदा खडी मिळते. प्रत्येकाच्या घरात चौदा खडी पाहिजे. मी बघते खूप जणांच्या घरामध्ये चौदा खडी नाही आहे. इंग्लिशची चौदा खडी प्रत्येकाच्या घरात असणं फार जास्त गरजेचं आहे. तुम्ही जर का तुमच्या मुलांची चौदा खडी पूर्ण लर्निंग केली तर तुमच्या मुलांचा इंग्लिशचा पन्नास टक्के अभ्यास झाला असं समजून घ्या. सो तुमच्या मुलांना सर्वप्रथम चौदा खडी शिकवा. चौदा खडीचे चार्ट हे वीस ते तीस रुपयाला तुम्हाला ऑल हमखास कुठे पण मिळून जातील चौदा खडीचे चार्ट. ज्यांना चौदा खडीचे चार्ट माहिती नसेल त्यांनी मला व्हॉट्सअपला मेसेज करा. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये माझा नंबर दिलेला आहे. मी तुम्हाला चौदा खडीच्या चार्टचा फोटो पाठवेल, जो तुम्हाला सहजरित्या दुकानदाराला मागून घेऊन घेता येईल. पंचवीस तीस हार्डली पन्नास रुपयापर्यंत तुम्हाला चार्ट मिळून जाणार. चार्टची गोष्ट काय, चौदा खडीचा हा चार्ट आहे. रोज फक्त एक लाईन मुलांकडनं करून घ्या, सिम्पल, आणि सोडून द्या. रोजची एक लाईन मुलांकडनं वाचन करून घ्यायची. तीन चार दिवस मुलांकडनं रोज वाचन करून घ्या. ऑटोमॅटिक तुमचा मुलगा नंतरून स्वतःहून ते वाचन करायला लागेल. अशा पद्धतीने त्यांना ती वाचनाची सवय लावा. चौदा खडी रीडिंग जमली की तुमच्या मुलांचा पन्नास टक्के इंग्लिश जमून गेला आहे. अशा सेशनसाठी मला फॉलो करायला अजिबात विसरू नका. मी पुढच्या सेशनमध्ये घेऊन येत आहेत की तुमच्या मुलांना इंग्लिश बोलत असताना ते लिहिण्याची सवय कशी लावायची, म्हणजे जेणेकरून की जेव्हा समोरचा बोलतोय ते तुमच्या मुलांना इंग्लिशमध्ये लिहिण्याची सवयीसाठी कुठल्या ट्रिक्स तुम्ही करू शकतायत. अशा सेशनसाठी मला फॉलो करायला अजिबात विसरू नका. मी लहान मुलांसाठी अबॅकसचे सुद्धा क्लासेस घेऊन आलेली आहे. अबॅकस क्लासेस फक्त नऊशे नव्याण्णव रुपयात तीन महिन्यांचा हा कोर्स असणार आहे. यात स्टडी मटेरियल फ्री मिळणार आहे. दोन पुस्तक आणि एक अबॅकस कॅल्सी तुम्हाला घरपोच येणार आहे.
सर्टिफाईड कोर्स असणार आहे. ॲडमिशनसाठी मला double seven double five nine two five three seven zero ह्या नंबरवर कॉल किंवा मेसेज करा. या उन्हाळ्यामध्ये तुम्ही तुमच्या मुलांकडनं कशा पद्धतीने खेळण्या खेळण्यामध्ये अभ्यास घेऊ शकतात यावरच आज दुपारी तीन वाजता फ्री लाईव्ह सेशन आहे. फ्री लाईव्ह सेशन अटेंड करण्यासाठी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेल्या व्हॉट्सअप ग्रुपच्या लिंकला जॉईन करा. Thank you.